श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज खूप छान प्रेरणादायी विचार कर्म याविषयी घेऊन आले आहे, तरी ते शेवटपर्यंत नक्की ऐकावे, तुम्हाला नक्की आवडेल. कर्म म्हणजे काय असतं, काय घडतं त्याच्यामुळे ते तुम्हाला कळेल. त्याचबरोबर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे, त्याच्यामुळे मलाही बरे वाटेल. तर आपण कर्म काय आहे हे बघूया. छान विचार. उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैन पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्याची किंमत समजत नाही, त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतका प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल नाही का? हे का विचार करत नाही? तुम्ही विचार करून नक्की बघावे. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो, चांगले कर्म करत असतो, काम करत असतो, तेव्हा आपल्यासाठीही कुठेतरी चांगले घडत असते, चांगले कर्म घडत असते, आयुष्य आपलेही चांगले होते. आपल्याला माहीतच आहे, श्रीरामासारखा पती असूनही सीताहरणाच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ मात्र कोणी नव्हते. असे का बरं? भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, सर्वांना माहीतच आहे. बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते.
शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे मात्र कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगलं ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. आपले कर्म चांगले असतील तर आपलं सर्व काही चांगलंच होणार आहे, हे मात्र आपल्या मनाशी ठाम ठेवावं. आपण विचार करतो की मी त्याला का मदत करू, त्यानं माझं काय केलेलं आहे, तो नेहमीच माझ्याशी वाकड्याशी बोलतो, तो माझं काही ऐकत नाही, मग मी त्याचं का चांगलं करावं. जर तुमच्या हातात त्यांची चांगली करण्याची, प्रगती करण्याची हातात तुमच्या जर हिंमत असेल तर तुम्ही त्यांना मदत करा. जे गरीब आहेत त्यांना तुम्ही मदत करा. जे आयुष्याशी संघर्ष करत आहेत त्यांना तुम्ही मदत करा. ज्यांना तुमची खूप गरज आहे, मग ते प्राणी असू देत, कोणी असू देत, अगदी झाडे लावा, त्याच्यामुळे ऑक्सिजन मिळेल. बाकी काही कुणाला मदत पाहिजे असेल तर तीही करा, त्याच्यामुळे तुमचे कल्याणच होईल. आणि तुमचे कर्म चांगले असल्यामुळे तुमचंही सर्व काही चांगलंच होईल. कर्म म्हणजे तुम्ही देवाला, हां बाबा मी श्रीमंत आहे, माझ्याकडे पैसे आहे म्हणून तुम्ही मागणं मागून देवाला हे करू नका, म्हणू नका की हां मी एवढे एवढे देतो बाबा की माझं एवढं चांगलं कर म्हणून. देवीवरनं बघत असतो हां भगवान स्वामी भक्त, आणि ते जिथं तुम्ही चांगलं कर्म करता ते बघता, त्याच्या त्याच्या दुप्पट तिप्पट तुम्हाला ते देतात, हे मात्र लक्षात ठेवा. तुमचं कर्म चांगलं तर तुमचं आयुष्यही खूप चांगलं जाणार. संकट आली म्हणून कधीही घाबरू नका. संकटालाच नेहमी सामोरे जा. तुमच्याबरोबर नेहमी स्वामी भक्त असतील, स्वामी असतील, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. नेहमी स्वामी चरणांशी राहावा. माज करू नका पैशाचा, श्रीमंतीचा. आपलं कर्म चांगलं तर सर्व काही चांगलं, हेच लक्षात ठेवा. आपण रिकाम्या हाताने आलो आहे आणि रिकाम्या हातानेच जाणार आहे, हे डोक्यात ठेवा. आणि आपल्याला चांगले कर्म करायचं आहे हे डोक्यात ठेवा. तुमचं सर्व काही चांगलंच होईल. तुमचं स्वामी भगवान चांगलंच करतील, तुम्हाला चांगला आशीर्वाद देतील, तुमचं सर्व काही चांगलं होईल.
तर ही आजची केलेली सेवा मी स्वामीचरणी अर्पण करते आणि तुम्हा सर्वांना सुख, शांती, संपत्ती लाभो, तुमचं कल्याण हो अशी प्रार्थना करते. त्याचबरोबर आजची केलेली सेवा मी श्री स्वामीचरणी अर्पण करते. काही चुकलं असेल तर मला माफ करावे स्वामी स्वामी गुरुवर्य. आणि please like, comment, share, subscribe Swami भक्तांनो करा, त्याच्यामुळे मलाही आनंद होईल.